नेता लागतोय आणि तुमच्या नांदेड जिल्ह्यात एवढी चांगली संधी आली. आमचं दुर्भाग्य आहे, असलं समाजाचं काम करणारा, 18 पगड जातीचं काम करणारा, धडाडीनं पुढे येणारा, कायद्याचा पंडित असणारा, अभ्यासू, चारित्र्यवान, एक बी बार नाही, एक बी देशी दारूचं लायसन नाही, एक बी कुठला हॉटेल नाही, टपरी नाही, फक्त आहे त्या माणसाच्या शाळा. कारण तुमच्या आमच्या लेकराला चांगले संस्कार देण्याचं काम जर कोण केलं असेल तर मनोहर धोंडे सरांना केले. आणि एवढाच नेता तुमच्या नांदेड जिल्ह्यामध्ये जन्माला आलाय, तो राष्ट्रसंताचा प्रसाद आहे. आणि नेता आमदार खासदार अनेक वेळा निवडता येते, पाडता येते, हा भाग नाही, पण नेता कुणालाही होता येईना, कुणालाच होता येईना. म्हणून नेता करण्याची चांगली संधी आलेली आहे. तुम्हाला माझी विनंती आहे की आम्ही सगळे मतदारसंघाच्या बाहेरचे लोक आहोत. आम्ही का आला की आम्हाला कोणी पैसे दिले नाही, जावा म्हणलं नाही, कोणी रोज लावलं नाही, तर तो माणूस एक समाजाचं नेतृत्व करणार आहे आणि समाजामध्ये एवढा फायदा होणार आहे. तुमच्या सगळ्याचे प्रश्न मार्गी लागणार आहेत. प्रत्येकाला जे जे शासनाच्या निधीतून अनुदान आहे, प्रत्येकाला विविध उपक्रमातून, मग ते कलाकाराच्या माध्यमातून असेल, वयोश्रीच्या असेल, वयोवृद्धाच्या असेल, निराधाराच्या असेल, प्रत्येकाच्या माध्यमातून तुम्हाला अनुदान मिळणार आहे. त्याच्यासाठी माणूस चांगला देणं गरजेचं आहे. आणि उद्याच्या विधानसभेला धोंडे सर थांबणार आहेत, उमेदवार नक्की आहे. उमेदवार म्हणण्यापेक्षा आमदार नक्की आहे, कारण आम्ही गेल्या 8 दिवसापासून तुमच्या मतदारसंघात फिरणार आहोत. प्रत्येक माणूस म्हणाला आहे यावेळेस आम्ही धोंडे सर शिवाय कुठं जाणारच नाही, लिंगायताचाच नाही तर 18 पगड बहुजन समाजाचा वर्ग म्हणतोय आम्ही धोंडे सर शिवाय बाकीकडे जाणार नाही. आम्ही जाण्याच्या आधी लोक म्हणाले आम्ही धोंडे सर शिवाय जाणार नाही, आम्हाला काहीच गरज नाही, आम्ही आता फक्त धोंडे सरच्या पाठीमागे आहोत. म्हणून माझी विनंती आहे, आपण तर आहातच, कारण घरच्या माणसाला मूळ चिठ्ठी द्यायची गरज लागत नसते. त्याच्यासाठी मोठा मेळावा कवठ्याला होणार आहे, आपणही जास्तीत जास्त संख्येने या. इथून पुढच्या नंतर 2-3 बैठका तुमच्याही गावात होणार आहेत. सगळ्यांनी सहकार्य करा. आज थोडं संपर्क करायला वेळ झाला, उद्या तुम्हाला सगळ्यांना संपर्क केल्यानंतर अशाच जास्त संख्येनं जमून सगळेजण येण्याचा प्रयत्न करा. कारण हा माणूस आहे, निश्चित यावेळेला धोंडे सर आमदार झाले पाहिजेत आणि होणारच.